आत्या आली लग्नाला बाई खुर्ची दिली बसायला. आत्या आली लग्नाला बाई खुर्ची दिली बसायला. आणि कोणा संग बोला ना काय झालं रुसायला व काय झालं रुसायला. कोणा संग बोला ना काय झालं रुसायला व काय झालं रुसायला. आणि मांडवात घागरा बाई लागत होता नेसायला, म्हणे लागत होता नेसायला. आणि मांडवात घागरा बाई लागत होता नेसायला, बाई लागत होता नेसायला. वरमाई म्हणी आता बारीक नका वाहू, आणि आत्या बाई घागरा तुमच्या मना जोगा शिव, मना जोगा शिव. आत्या बाई घागरा तुमच्या मना जोगा शिव, बाई मना जोगा शिव. जमल्या जावा भावा म्हणी आनंदाची घडी. आणि सुनीताबाई वरमाईला नेसा हिरवी साडी ग, नेसा हिरवी साडी. मांडवाच्या दारी हळदी कुंकाचा बाई सडा. आणि सुनीताबाई वरमाईला भरा हिरवा चुडा ग, भरा हिरवा चुडा. नवरदेवची मावशी माय बोले घाई घाई, नवरदेवची मावशी बाई बोले घाई घाई. आणि लवकर आणा वर बापाला सांगत होती मेकअप वाली बाई आणा, मेकअप वाली बाई. मेकअप वाली बाई आली मावशीला पायाला. आणि थोडं वेळ थांबा बाई साबण आणते धोयाला व साबण आणते धोयाला. थोडं वेळ थांबा बाई साबण आणते धोयाला व साबण आणते धोयाला. धाकटी जाऊ काम करी बोलत होती रागात, धाकटी जाऊ काम करी बोलत होती रागात. म्हण नाही येणार मी लग्नाला आणि गंठन मला लागत बाई, गंठन मला लागत. नाही येणार मी लग्नाला गंठन मला लागत बाई, गंठन मला लागत. थोरली जाऊ म्हणी मग चाल दोघी जाऊ, थोरली जाऊ म्हणी बाई चाल दोघी जाऊ. आणि उताला बेंटेसला घेऊन येऊ ग, घेऊन येऊ. आणि उताला बेंटेसला घेऊन येऊ ग, घेऊन येऊ. धाकटा देर बोलत होता सांगत होता भावाला, धाकटा देर बोलत होता सांगत होता भावाला. म्हणे दागिने लागन लग्नाला अन जाऊ द्या दोघी जावाला, या जाऊ द्या दोघी जावाला. दागिने लागन लग्नाला जाऊ द्या दोघी जावाला, मग जाऊ द्या दोघी जावाला. आताच्या जावा भावा देत नाही सारा, आताच्या जावा भावा देत नाही सारा. आणि तुमच्या जावा जावाचा विचार दिसतो बरा, मला विचार दिसतोय बरा.
बेंटन आणून दे.
अगं तुमच्या जावा जावाचा विचार दिसतो बरा, मला विचार दिसतोय बरा. वरमाई आवरी ती करी घाई घाई, वरमाई बाई माय आवरी घाई घाई. आणि लवकर घाला आजीची रावरा त्या बाई म्हणी आवरा सासूबाई. नवरदेवची आजी ग आवरी घाई घाई, म्हणी नातवाच्या लग्नाची हौस होती लई, मला हौस होती लई. नातवाच्या लग्नाची हौस होती लई, मला हौस होती लई. मांडवाच्या दारी ग वरड बसलं जेवायला, पण मामाला कोट द्याला येळावरती शिवायला ग, येळावरती शिवायला.
असं कोण केलं बा?
मामाला कोट द्याला येळावरती शिवायला ग, येळावरती शिवायला. म्हणे टोपी रुमाला ना आता लवकर सांगा कोणाला. आणि लग्न घेऊ लावून बाई गर्व नव्हता मामाला, त्या गर्व नव्हता मामाला. पण मांडवाच्या दारी मग रागाला वहिनीला, मांडवाच्या दारी बाई रागाला वहिनीला. म्हणे आयरावर चप्पल हार केलाय तुमच्या बहिणीला, वा केला तुमच्या बहिणीला.
भेटीला जाणून उद्या.
आयरावर चप्पल हार केला तुमच्या बहिणीला ग, केला तुमच्या बहिणीला. मांडवाच्या दारी ग विचार दादा वहिनीचा, म्हणे बोलू नको काही मग वाटा राहतो बहिणीचा ग, वाटा राहतोय बहिणीचा. बोलू नको काही आता वाटा राहतो बहिणीचा ग, वाटा राहतो बहिणीचा. वरमाईचा भाऊ मन धरणीचा दादा, वरमाईचा भाऊ मन धरणीचा दादा. आणि लग्नात होत राहतंय थोडं कमी जादा व, थोडं कमी जादा. लग्नात होत राहतंय थोडं कमी जादा व, थोडं कमी जादा. लग्न व हळदीचं जोडीलं म्या गीत, लग्न व हळदीचं जोडीलं बाई गीत. आणि बदनापूर तालुक्यात आले बाई इथं ग, आले बाई इथं. आज बदनापूर तालुक्यात आले बाई इथं ग, आले बाई इथं.